श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर यंदाची वटपौर्णिमा शुक्रवार रोजी दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीसला आलेली आहे. पौर्णिमेला सुरुवात एकवीस जून सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी होईल, तर पौर्णिमा संपणार आहे बावीस जून सकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटांनी. आता या वर्षीचा वडपूजनाचा वटसावित्री व्रत करण्याचा शुभ मुहूर्त कोणता? तर एकवीस जूनला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी पौर्णिमा प्रारंभ होणार आहे. तर तुम्ही म्हणजे आपण सर्व महिलांनी सकाळी साडेसात नंतर ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत वडाचे पूजन करण्याचा शुभ मुहूर्त आहे. या वेळात या काळात आपल्याला वडाचे पूजन करायचे आहे. आपण सकाळी बाराच्या आत पूजा केली तर अतिउत्तम. काही कारणास्तव काही कारण असेल तर मग आपण संध्याकाळी पाच वाजेपर्यंत पूजा केली तरीही चालेल. फक्त साडेपाच नंतर वडाला काय कुठल्याच झाडाला हात लावू नये असे शास्त्रात सांगितलेले आहे. आता काही माझ्या मैत्रिणी असतील, त्यांना चार दिवस वगैरे असेल आणि त्या दिवशी म्हणजे एकवीस जूनला वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी शुक्रवार रोजी चौथा दिवस काही आलेलं असेल, काही कारणास्तव तुम्हाला त्या दिवशी पूजा नाही जमली तर मग तुम्ही बावीस जूनला लवकर सकाळी पहाटे लवकर उठून उठून साडेसहा वाजेपर्यंत वडाचे पूजन केलं तरीही चालेल. हा दिवस पण शुभच आहे. जो दिवस म्हणजे जी तिथी सूर्योदय बघते ती तिथी संपूर्ण दिवस मानली जाते असे शास्त्रात सांगितलेले आहे. तरी पण आपल्या मनाला जे योग्य वाटेल साडेसहा सहा वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत पौर्णिमा तिथी आहे म्हणून तुम्ही सकाळी साडेसहा वाजेपर्यंत वटसावित्रीचे पूजन, वडाचे पूजन करू शकता. वडाच्या झाडामध्ये प्रत्यक्ष ब्रह्मा, विष्णू, महेश तिन्ही देवतांचे स्थान असते. मुळाशी श्री ब्रह्मदेवता, पानांमध्ये श्रीहरी विष्णू आणि टोकाशी शिवजींचा वास असतो. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाचे पूजन केल्याने तिन्ही या त्रि त्रिदेवांचे पूजन केल्याचे फळ आपणास मिळते. देवी सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्यासाठी यमराजाला आपल्या भक्तीने संतुष्ट केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला ते झाड होते वडाचे आणि ती वेळ, तो दिवस होता वटपौर्णिमेचा पौर्णिमेचा. पतीचे प्राण परत मिळवले, ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला ते झाड होते वडाचे आणि तो दिवस होता पौर्णिमेचा. त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली. या प्रसंगाची आठवण म्हणून आजही आपण स्त्रिया वडाची पूजा करतो, मनोभावे करतो. सात जन्म हाच पतिदेव मिळाला, हाच नवरा मिळावा म्हणून आपण महिला आपल्या पतिदेवासाठी या दिवशी अगदी मनोभावे व्रत करतो, पूजा करतो, उपवाससुद्धा करतो.
आता उपवास उपवास करण्याच्या बऱ्याचशा पद्धती असतात, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. पहिली पद्धत, वटपौर्णिमा उपवास करण्याच्या काही पद्धती पण असतात. तर पहिली पद्धत, वडाची पूजा करेपर्यंत उपवास करावा, पण चहा, कॉफी, दूध तुम्ही घेऊ शकता. आणि वडाची पूजा करून आल्यावर पतिदेवांना औक्षण नमस्कार करून उपवास सोडतात. अशा पद्धतीने पण काही ठिकाणी उपवास केला जातो. म्हणजे जोपर्यंत वडाचे पूजन होत नाही तोपर्यंत फक्त चहा कॉफी घेतात, काही खात पित नाही. दुसरी पद्धत, वडाची पूजा करेपर्यंत निर्जला म्हणजे काही खाणं पिणं करायचं नाही, काहीच खायचं नाही, प्यायचं नाही व वडाच्या पूजनानंतर पतिदेवांना नमस्कार करून उपवास सोडतात. ही झाली दुसरी पद्धत. आणि तिसरी पद्धत म्हणजे या दिवशी दिवसभर वटसावित्री पौर्णिमा या दिवशी उपवास केला जातो व यामध्ये उपवासाचे पदार्थ खाल्ले जातात. काही काही ठिकाणी तर निर्जला म्हणजे काहीच खात पित नाही बायका, अगदी दिवसभर काही खाता पिता निर्जला उपवास करतात. तर काही जणी उपवासाचे पदार्थ खाऊन उपवास केला जातो व संध्याकाळी प्रदोष काळानंतर म्हणजे सूर्य मावळल्यानंतर वटपौर्णिमेचा उपवास तो सोडला जातो. आता उपवास सोडताना उपवास कशावर सोडतात, तर पूर्वीपासून चण्या म्हणजे चण्याची डाळ असो किंवा चण्यांवरच उपवास सोडला जातो. म्हणजे चण्याच्या डाळीचे गोड पुरण, त्या चण्याची डाळ शिजवून त्यात गूळ टाकून त्याचे पुरण करून त्याची पोळी तयार करून ती पोळीचा नैवेद्य आधी आपल्या देवी देवतांना गाईला दिला जातो. देवी देवतांना नैवेद्य दाखवून मग आपण उपवास सोडायचा असतो. आता ज्यांना पुरणाचा नैवेद्य बनवला नसेल म्हणजे ज्यांना जमत नसेल पुरणाची पोळी या दिवशी बनवायला, तर काळे चणे भिजवून त्याची भाजी करून किंवा मीठ टाकून उकळवून त्याचबरोबर जो स्वयंपाक केलेला असेल ते जेवण त्यात आंब्याचा रस, चपाती, पुरी वगैरे असे पदार्थ खाऊन उपवास सोडला जातो. म्हणजे प्रत्येकाची उपवास करण्याची पद्धत ही वेगळी असते. आपापल्या परीने उपवास करावा. फक्त मनोभावे वडाचे पूजन करणं खूप महत्त्वाचं असतं. आपल्या तब्येतीला जेवढा उपवास झेपेल तेवढा करायचा आणि मग आपली वडाची पूजा करून आल्यानंतर पतिदेवांना नमस्कार करून तुम्ही उपवास सोडला तरीही चालेल. आपल्या आपल्या भागात म्हणजे ज्याची त्याची परंपरेनुसारच आपल्याला उपवास करायचा आहे. हिनी एवढा उपवास केला, तिने तेवढा केला, तसं तुम्ही करू नका. तुमची तुमच्या घरात मोठे असतील, तुम्हाला जसं सांगत असतील तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि तुम्ही उपवास करा किंवा नका करू, पण वटपौर्णिमेला पतिदेवांच्या उदंड आयुष्यासाठी, आपल्या सुख समृद्धीसाठी, आपल्या घरात गोकुळ व्हावं, आपल्या घरात सुख यावं, लक्ष्मी माता वास करावी म्हणून आपल्या देव पतीला, मुलांना उदंड आयुष्य आरोग्य लाभावं म्हणून काय करायचं या दिवशी उपवास नाही केला तुम्ही तरीही चालेल, पण वडाला सात फेरे मारून धागा गुंडाळा. आंब्याची ओटी, ओटीत वडाच्या पानावर गहू घ्या, आंबा घ्या, फणसाचं एक तुकड फणस असेल तुमच्याकडं तर फा फणसाचं एखादं फूल घ्या, हळकुंड, फुलं आणि एक एक रुपयाचं नाणं, अशी दोन्ही हातांनी ती ओटी दोन्ही हातात धरायची आणि तुमची जी इच्छा असेल ती बोलून ती ओटी आपल्याला वडाला अर्पण करायची आहे. वडाच्या झाडाशी मुळाशी अर्पण करायची आहे आणि मनोभावे सात फेरे मारून सा आपला धागा गुंडाळायचा आहे आणि तो धागा तोडू नका. आणि इतरांना महिलांनो या दिवशी आपला धा धागा जर कुणी मागितलं मी आणलेला नाही ग धागा दे ग मला, तर तसं करू नका. वडाचे पूजन करण्यासाठी प्रत्येकीने आपला धागा वेगळाच न्यायचा आहे. इतरांकडं मागत बसू नका, कारण दिला नाही तरी पण आपल्याला वाईट वाटतं, बाई मी हिला धागा दिला नाही, काय मागत होती तर धागाच मागत होती. पण या दिवशी त्या धाग्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपला धागा इतरांना देऊ नका. अगदी तुमची सख्खी बहीण जरी असेल तरी तिला तुमचा धागा तोडून देऊ नका. तो धागा तुम्ही सात फेरे गुंडाळा, सात फेरे मारा. फेरे मारताना तो धागा वडाला गुंडाळा आणि ते फेरे मारताना तुम्ही जसा धागा गुंडाळला त्या धाग्यामध्येच उरलेला धागा खोचून द्यायचा आहे. तोडत बसू नका की पुढच्या वर्षी कामाला येईल. अगदी दहा रुपयाचा पाच रुपयाचाच धागा आहे, तोडायची चूक करू नका. तर हा दोन्ही हातांनी आपल्याला ओटी ठेवायची आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे. सावित्री मातेची प्रार्थना करायची आहे. झाडाखाली किंवा तुमच्या घरात एक सवाशीण स्त्री तुम्हाला मिळेल, पाच सवाशीण स्त्री, त्यांची ओटी भरा. ओटीमध्ये गहू आणि आंब्याने आपली ओटी भरायची आहे. साधी सोपी ओटी भरायची आहे. आता काही ठिकाणी तुम्हाला सवाशीण स्त्री नाहीच मिळाली तर मग काय करायचं, तर आपल्या देवघरात आपली कुलदेवी, तिच्यासारखी सवाशीण स्त्री या जगी कोणी नाही. एक ओटी आधी मी तर म्हणेल वडाचे पूजन करण्यासाठी घरात घराच्या बाहेर पाऊल टाकण्याआधी त्या देवी आईची, आपल्या कुलदेवीची, आपल्या लक्ष्मी मातेची आधी एका वाटीत गहू घ्या मूठभर, त्यावर आंबा ठेवा, हळकुंड ठेवा, एखादा बदाम ठेवा, तुमच्याकडं जे असेल, तुमच्याकडं अक्रोड असेल म्हणजे खारीक बदाम ती पुडी मिळते दहा रुपयाची, दहा वीस रुपयाची, ती ठेवा. आणि नसेल ती तर नुसते गहू मूठभर आणि एक आंबा, त्याला हळदी कुंकू लावून आधी आपल्या कुलदेवीला अर्पण करा. तुम्ही काही फुलं आणलेली असेल, एखादा गजरा आणलेला असेल, वेणी आणलेली असेल, ती अर्पण करा आणि मगच घराबाहेर पाऊल ठेवायचं आहे आपल्याला वडाचे पूजन करण्यासाठी. या दिवशी शुक्रवार आलेला आहे. महिलांनो, देवी लक्ष्मीला किंवा कुंकुमार्जन करायला विसरू नका. तुमच्याकडं टाक असेल कुलदेवीचा किंवा तुमच्याकडं श्रीयंत्र असेल, देवी आईला कुंकुमार्जन करा. देवी आईची एक ओटी भरायची आहे आपल्याला आणि मग वडाचे पूजन करायला जायचं आहे. तुम्हाला पाच सवाशीण स्त्री मिळाली तर तिची सुद्धा ओटी भरा. त्या दिवशी पतिदेवांना पाय पडून नमस्कार करा. त्यांच्याबरोबर आनंदाने पूजा करून झाल्यानंतर जेवण अवश्य करा. दोघांनी मिळून जेवण करा. हा दिवस आनंदाने पतिदेवांबरोबर हा दिवस साजरा करायचा आहे. कायम तुमच्यात प्रेम टिकून राहील असा दिवस आहे वटपौर्णिमेचा. आनंदाने हा दिवस साजरा करायचा आहे. या दिवशी लाल, हिरवी, पिवळी अशा गुलाबी रंगाच्या, जांभळ्या रंगाच्या अशा साड्या परिधान करा. पांढरे, काळे रंग असे वापरू नका. या दिवशी नवीन स्त्री असेल म्हणजे नवीन लग्न झालेली स्त्री असेल आणि तिची पहिली वटसावित्री असेल तर हिरव्या किंवा लाल रंगाच्या साडीने तुम्ही या दिवशी पूजे साडी घालून पूजा करायची आहे आणि नवीन काचेच्या बांगड्या आपल्याला या दिवशी घालायच्या आहे. त्यात हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या सुवासीन स्त्रियांना खूप शोभून दिसतात. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा.